नमस्कार, reenasfundaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपले केस लांब सडक, मऊ, चमकदार असावेत यासाठी आपण बऱ्याचदा महागड्या haircare प्रोडक्ट्सचा वापर करतो. मात्र या प्रोडक्टचा वापर केल्यामुळे केसांच्या समस्या अधिक वाढू शकतात, जसे की केस गळती आणि केसामध्ये कोंडा होणे. पण या सामान्य समस्या आहेत, कारण या समस्या मुळापासून नाहीशा करायच्या असतील तर आयुर्वेदाशिवाय याला दुसरा पर्याय असू शकत नाही. आज मी या व्हिडिओमध्ये मला जी कमेंट आलेली होती त्याच्या बाबतीतली बेसिक इन्फॉर्मेशन आणि त्यावरील उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला आलेली कमेंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. केसांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या अनेक गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर केसांच्या अनेक समस्या मुळापासून नष्ट होण्यास नक्कीच मदत होईल. जसे की आज आपण इथे दोन चमचे नारळाचं तेल आणि एक चमचा लिंबाचा रस असे प्रमाण या वाटीमध्ये घेतलेले आहे. हे जे प्रमाण आहे हे दोनास एक अशा पद्धतीचे असेल. हे जे मिश्रण आहे हे फक्त केसांच्या टाळूवरच आपल्याला लावायचे आहे. आता हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचं मिश्रण इथे तयार होतं. आता कोंड्यावरील हे जे सोल्युशन आहे हे केसांवरती अप्लाय करण्याआधी केसांमधील जो काही गुंता आहे तो आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत. आता हे सोल्युशन कॉटनच्या साहाय्याने केसांच्या मुळांवरती आपल्याला हे जे मिश्रण आहे हे अप्लाय करून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटे केसांना हलक्या हाताने मसाज करायचा आहे. यामधील लिंबामध्ये व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे केसांना भरपूर प्रमाणामध्ये लाभ मिळतात. तसेच टाळूवर येणारी खाज आणि खाज निर्माण करणारे बॅक्टेरिया यांना नष्ट करण्याचं काम हे लिंबू करणार आहेत. त्याचबरोबर नारळाच्या तेलामध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात, म्हणून कोंड्यासाठी नारळाचं तेल हे रामबाण उपाय म्हणून मानलं जातं. आज कोंड्यासाठी सांगितलेला उपाय हा जरी गुणकारी असला तरी कोंडा होण्याची अनेक कारणे आहेत, ती देखील आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तत्पूर्वी माझे व्हिडिओ जर तुम्ही प्रथमतःच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंट करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्समुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन असे मिळते आणि त्यातील काही कमेंट्स मी आज तुमच्याबरोबर या व्हिडिओमार्फत शेअर देखील करणार आहे. केसातील कोंडा होण्याची कारणे म्हणण्यापेक्षा आपल्याकडून घडणाऱ्या चुका यामुळे केसातील कोंडा वाढतो असे म्हणायला हरकत नाही. त्यात चुका कोणकोणत्या आहेत तर टाळूवर जमा होणारी धूळ, माती, घामामुळे केसांचे चिकट होणे, केसामधून दुर्गंधी येणे, जास्त शॅम्पूच्या वापरामुळे स्कॅल्प कोरडा पडणे, फंगल इन्फेक्शन होणे, केसांना तेल न लावणे किंवा केसांना दोन ते तीन दिवस तेल लावून ठेवणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहाराची अयोग्य पद्धत. आता कोंडा होण्याची कारणे जर एवढी असतील तर सोल्युशन एक कसं असेल? यासाठी वापरले जाणारे पर्याय हे देखील वेगवेगळे असणार आहेत. त्यातील एक पर्याय आज आपण पाहिलेला आहे. यातील दुसरा आणखीन एक पर्याय मी नेक्स्ट टाईम तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.